सुटला अकरा सुटला आणि अकरा मध्ये चार गाड्यांच्या मध्ये लढत चलाय अतिशय सुंदर असा जोड पोचवे ज्या वेळाने अखंड हिंदुस्थान जोडा असा बक्या डॉन आणि त्याच्या सोबत सरजा छोट्या डाईवर निर्विवाद गावला गावले नाही धावला दोन ताडा आयोजकांचं खाल्लं पण त्यांनी का आला होता परंतु वेळ आली नव्हती म्हणून वाचला पुढच्या वेळेला या ठिकाणी आपलं पतंग होईल लक्षात घ्या आयोजक तिथं दोघं घडे क्रमांक अकराचा निकाल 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 घडे क्रमांक अकराचा निकाल आहे तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी सुजगाव महाराज ऑडिओ गराडे या गाडीचा एक नंबर आला विजय हार्दिक हार अभिनंदन सुंदर अशी गाडी फाली नाचा अर्ण साळुंके सुजगाव सचिन शेठ घरात कडा आणि अमित शेठ जगदाळे गराडे यांचा या ठिकाणी दशम हिंद केसरी बकासूर पाल आणि चिला कुमारी अंकिता अंकुरण रणजित निंबाकर अंकुरण अंकित